हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर फ्रेंड्स, आज आहे शुक्रवार आणि इशू आली शाळेमध्ये. तर आता आम्ही दुपार झाले म्हणजे 4:30 वाजलेत आता आणि मला इशूला आणायला पण जायचं आहे. तर जसं की तुम्हाला माहीत असेल का मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर 4:30 वाजता मी निघत असते कारण 15 मिनिटाचा रस्ता आहे. तर हा बघा, मी आता जॉब जे करते मी त्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, काळ्या रंगाचे जॉब जे बनवते त्याच्याबद्दल. तर आता ते जॉब मला नाही भेटले, जॉब चेंज करून भेटले, तर जॉब मी तुम्हाला दाखवते. तर ती फिनिशिंग आता आम्ही करत होतो आणि हे बघा, हे फिनिशिंग केलेले जॉब आहेत आणि फिनिशिंगच्या अगोदर असे दिसतात हे जॉब. तर हे बघा, याला काढायला लागतं का सीट बेल्टचं काहीतरी आहे वाटतं. तर जॉब करत होतो तर शौर्याला आमच्या भूक लागले. तर आता मी बनवते हरभऱ्याच्या डाळीचे वडे. तर म्हटलं रेसिपी पण शेअर करून टाकूया. आणि माझा मोबाईल फुटला आहे त्याच्यामुळे जरा क्लिअरिटी येत नाही व्हिडिओला चांगली, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. लवकरात लवकर मी मोबाईल पण घेईन दुसरा, पण कसं आहे आता सध्या जमत नाही, थोडा वेळ लागेल मोबाईल घ्यायला तो पण. तर कसं आहे का डाळीचे वडे बनवतो म्हटलं रेसिपी पण शेअर करून टाकूया. तर मी हरभऱ्याच्या डाळीचे वडे आता बनवणार आहे, शौर्याला खूप आवडतात. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडली रेसिपी तर लाईक करा आणि चॅनलला Subscribe नसेल केलं तर Subscribe करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं हरभऱ्याची डाळ 2 तास भिजत ठेवली होती. तर आता ही चांगली भिजलेली आहे. याच्यात थोडीशी डाळ आपण साईडला काढून ठेवूया एका वाटीमध्ये, ते नंतर मी तुम्हाला सांगेन कशाकरिता ते. तर मी साईडला थोडीशी डाळ काढून ठेवली आहे वाटीमध्ये आणि आता ह्या डाळीला मी मिक्सरमधून वाटणार आहे. तर आता डाळ मी मिक्सरमधून काढले आणि ती डाळ जी आपण साईडला काढली होती ती आता याच्यात आपल्याला टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण कांदा बारीक चिरलेला तो पण याच्यात टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची मी बारीक चिरली ती पण टाकणार आहे थोडीशी. आणि कोथिंबीर आहे तो पण टाकायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये म्हणजे तेल पण गरम करायला ठेवलं आहे आपण गॅसवरती, तर तेल पण तापलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ आपल्याला थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. जर का पातळ वाटत असलं हे तर मग थोडंसं अजून पीठ टाकायचं नंतर. तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर मी थोडीशी लाल मिरची टाकणार आहे याच्यामध्ये आणि बारीक मिरची पावडर, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि आता हळद टाकायची थोडीशी. त्याच्यानंतर आपण टाकू याच्यामध्ये जिरं, थोडंसं जिरं टाकायचं आहे कारण टेस्ट चांगली येते वड्यांना दाताखाली थोडंसं जिरं आल्यावरती. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्त, याला तयार करून घ्यायचं आहे, याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे चांगलं मळून. तर हे जर तुम्हाला पातळ वाटत असलं तर तुम्ही तांदळाचं पीठ थोडंसं एक्स्ट्रा वापरू शकता किंवा मीठ पण थोडंसं जास्त झालं असलं तर करू शकता ॲडजस्ट. त्याच्यानंतर आपण एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे आणि आपलं कढईमध्ये आपण तेल गरम व्हायला ठेवलं ते पण तापलं आहे. तर वाटीमध्ये मी साईडला तेल घेतलं आहे, ते हाताला लावलेलं आहे. त्याच्यानंतर असे छोटे छोटे वडे करायचे. तर आकार तुम्हाला म्हणजे असा असा चपटाच द्यावा लागेल, कारण कसं पण तुम्ही म्हणजे बनवू शकतात, असे चपटं करून त्याला होल पण करू शकता आतमध्ये उडदा वड्यासारखं. पण मी आता असेच तळणार आहे कारण शौर्याला माझ्या असेच आवडतात हे.
आणि आता आपण डायरेक्ट पण तळू शकतो, बनवून बनवून किंवा एकदाच बनवून ठेवायचे साईडला आणि मग तळायचं. तर गरम तेल झालेलं आहे की ते बघण्याकरता मी थोडंसं पीठ टाकलं, तर तेल आपलं तापलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये वडे सोडते आणि वडे याच्यामध्ये टाकल्यावरती गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे. वडे टाकले का लगेच 1-2 मिनटामध्ये गॅस कमी करून टाकायचा आहे, कारण वडे कुरकुरीत होतात थोडंसं कमी गॅसमध्ये तळल्यावरती. थोडासा वेळ लागतो पण खूप छान टेस्ट येते, कुरकुरीत असे लागतात. आणि असे लालसर लालसर वडे तळायचे आपल्याला. तर आपले वडे पण तळून झालेले आहे आणि खूप टेस्टी लागतात हे वडे.
तर तुम्ही बघू शकता हरभऱ्याच्या डाळीचे वडे किती टेस्टी झालेले आणि किती मस्त झाले. खूप छान लागतात हे वडे. तर झटपट होतात. फक्त 2 तास अगोदर डाळ आपल्याला भिजत टाकायला लागते, पटकन वडे तयार होतात. तर आतमधून पण बघू शकता किती छान असे झाले. तर तुम्ही याला चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर असं खाऊ शकता. खूप छान, खूप मस्त असे झालेले आहेत सगळेच वडे. बघू शकता तुम्ही किती छान झालेत आणि मस्त असे कुरकुरीत असे झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.